तर मग 10 वाजले आणि आम्ही आत प्रवेश केला. तुम्ही बघू शकता की इथून मुखी तलाव लागतो, पहिला जो तलाव आहे. आता हे अंतर मित्रांनो साधारणतः 700-800 मीटर असेल आणि वरती किल्ला अजून 200-300 मीटर. इकडे सेना चट्टान, तिकडे तुम्ही जाऊ शकत नाही. हा संपूर्ण एरिया सेनेच्या अंडर असल्यामुळे आपल्याला जिथे जिथे नाही जायचं आहे तिथं नाहीच जायचं आहे. तर मग मित्रांनो, पुन्हा एकदा unknowntraveller1969 हे चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत.
जागोजागी तुम्हाला विहिरी दिसतील, इथं विहीर आहे, तिथं विहीर आहे, तिथं विहीर आहे.
मी तुमचा मित्र अननोन ट्रॅव्हलर. आता मलाही हा प्रश्न पडला की ह्या विहिरींना पाणी आहे मित्रांनो आणि काठोकाठ आता आपण एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात आलो आहे आणि तरीही याला पाणी भरपूर आहे.
तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील मागचे दोन तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो.
तुम्ही इकडे हे बघू शकता, ही इमारत ही इंग्रजकालीन इमारत आपल्याला पाहायला मिळते, कारण सगळं स्ट्रक्चर हे इंग्रजांच्या काळातलं दिसून येते. आतमध्ये जाऊन आपण बघितलं आहे की संपूर्ण स्ट्रक्चर असं इंग्रजकालीन दिसते. आणि आता वास्तूमध्ये आतमध्ये आता तर फारसं काही नाही आहे, परंतु बघण्यासारखं आहे. इकडून तिकडून सगळीकडून हवा येते आणि थंडगार वाटते एवढ्या कडक उन्हात सुद्धा. असं काहीच आहे. इकडून एक अशीच इमारत आहे आणि त्याही साईडनं एक इमारत आहे, म्हणजे अशा दोन इमारती आहे. तुम्ही बघू शकता की कोणीतरी शिवरायांचं चित्र काढण्याचा तिथं प्रयत्न केला आहे. फार छान वाटतंय. जागोजागी तिकडे पण तसंच आहे. तिकडे पण आपण शिरण्याचा प्रयत्न केला आहे, काहीतरी असेल असं आगळं वेगळं बघण्याचा, परंतु काही आढळलं नाही. पण पडण्यास म्हणजे फार स्थिती खराब झालेली आहे त्या वास्तूची. भाऊ म्हणताय माझा एक व्हिडिओ काढा, फोटो काढा, बरं दिला झमकून. आणि आत्ता वरून हा सगळा तुम्ही व्ह्यू बघू शकता की खतरनाक असा या साईडनं व्ह्यू बघतोय. अजून किल्ला वरती आहे मित्रांनो, पण व्ह्यू एकदमच भारी. इकडे कोपऱ्याला एक दत्त मंदिर आहे, त्यातही आपण जाण्याचा प्रयत्न केला. बघू मस्तपैकी आजूबाजूला छान स्टाईल बिल लावून चांगलं केलं आहे गावकऱ्यांच्या सहाय्यानं, असं काहीतरी तर लिहिलं आहे. ठेवण जर बघितली तर आगळी वेगळी, कारण नवीन वास्तू आहे आणि गडावरती वरती कोणीतरी नवीन वास्तू बांधली, असे बरेचसे लोकांनी मिळून बांधलेले आहे असं काहीसं तिथं लिहिलं गेलेलं आहे, त्या बोर्डवरती आहे. पण भारी आहे. नित्यनियमाने पूजा होत असेल, कारण तिकडे अगरबत्ती वगैरे सगळं, धूप वगैरे सगळं, सगळ्या गोष्टी आहेत. आणि इकडे आपण दर्शन घेऊ आणि निघू. तुमचा आशीर्वाद असाच कायम पाठीशी असो. तर मग चला मित्रांनो, पुढे अजून खूप काही बघायचं आहे. उन्हाच्या आत आपल्याला इकडे वापस यायचं आहे. जसं जसं आपण समोर जात आहे तसं तसं आणखी मुरारबाजींचा इतिहास, इथे मुरारबाजींचा संपूर्ण इतिहास त्यांनी सांगितलेला आहे, तुम्ही पण बघा. आणि भारी, एकदम भारी पुतळा. बाजूला जाऊन जर बघितलं तर तिथं समाधी आहे मित्रांनो, मुरारबाजी देशपांडे यांची समाधी आहे. तुम्हाला इतिहास सांगण्याचं काही गरज नाही, कारण तुम्हालाही माहिती असणार किती मोठं योगदान त्यांचं.
आणि आता इकडे बघू शकता की ह्या साईडनं पूर्ण दगड बिगडं तुम्ही बघू शकता की त्या काळचं बांधकाम पडलं असेल तर थोडंफार तरी बांधलं असेल. जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं वेगवेगळ्या दरवाजांना वेगवेगळे नावं आहेत. भारत मातेचं तिकडे चित्र होतं, मस्त वाटते. इकडे हे इंग्रजकालीन वास्तू जशी तुम्हाला मागे दाखवली सेम वास्तू इकडं आहे. दोन वेगवेगळ्या, काय इंग्रज काय करत होते कुणास ठाऊक इथे. आता जे मंदिर तुम्हाला पुढे लागत आहे ती मुरारबाजी देशपांडे यांची समाधी इथे आहे, याचं एक हे दिलेलं आहे, चित्रण केलेलं आहे. त्याचबरोबर आता थोडीफार भूक लागली तर चला कॅन्टीनमध्ये काहीतरी थोडंफार वडापाव वगैरे काहीतरी खाऊ. गौरव भाऊला नेहमीच आमच्या लागते भूक. संपूर्ण गडाचा नकाशा दिला आहे मित्रांनो, वेगवेगळ्या टोकाला काय म्हणतात, खालच्या टोकाला, वरच्या टोकाला, सगळे असे टोक दिले आहेत. मी झूम करण्याचाही प्रयत्न केला आहे. झूम करून तुम्ही बघू शकता खालच्या टोकाला काय, वरच्या टोकाला काय, असं काही ती संपूर्ण माहिती तिथं दिलेली आहे. पुरंदरला पुरंदरच का म्हणतात याची सगळी माहिती, इंद्राची ती आख्यायिका, सगळं काहीतरी काय काय आहे ते सगळं याच्यात वाचून घ्या. आणि आत्ता आपण पुढे छत्रपती संभाजी महाराज उद्यान एक वास्तू इथं आहे. मस्त थंडगार, आजूबाजूला चांगले चांगले झाडं, वृक्ष आणि छान फील येते, कारण आपण समुद्र सपाटीपासून जेमतेम 700-800 मीटर उंचीवरती आहोत. आणि छानसा पुतळा आता इकडे तुम्ही बघू शकता की त्यांना कसं छानपैकी वरती ऊन, वारा, पाऊस ह्यापासून संरक्षण होण्यासाठी कशी छत्री बसवली आहेत.
कशाचा नाद तर कोणाला कशाचा नाद.
प्रत्येक पुतळ्यावर अशी छत्री बसवायला पाहिजेत मित्रांनो, कारण आपण बघतो पक्षी घाण करतात किंवा पाऊस, ऊन, त्यामुळे सगळं ते विचित्र होते. छान संकल्पना आहे ज्याची असेल त्याची. आता आपण पुढे पुढे जाऊ. संपूर्ण घनदाट परिसर आहे, भरपूर तलाव आहेत. काही तलाव कोरडे पडले तर काही तलावांना भरपूर पाणी आहे.
फुस, कसं झालं फुस, वाघ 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 दमला फुस, आईचा लाडका फुस. चला म्युझियममध्ये चला चला, पाच चाल ढाल झेंडा. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव.
खरंच अप्रतिम सॅल्यूट आहे, कारण म्युझियम असं बनवलं आहे की म्युझियमच्या मध्यभागी संभाजी महाराजांचा पुतळा आणि सगळ्या आजूबाजूनं सगळ्या किल्ल्यांची माहिती आणि त्याचबरोबर त्यांचे मावळे, सरदार ह्या सगळ्यांची माहिती अतिशय भारी. आणि सगळ्या किल्ल्यांची अशी माहिती की समुद्रसपाटीपासून किती उंचीवर आहे, कसं आहे, काय आहे, जलदुर्ग आहे की भूदुर्ग आहे, अशा सगळी माहिती. असं जर प्रत्येक किल्ल्याच्या ठिकाणी जर केलं तर किती भारी होईल. आणि साफसफाई तर प्रचंड चांगली. खरंच सेल्यूट. केंद्र सरकारच्या हद्दीत असल्यामुळे का होईना लय भारी. आणि आपल्याजवळ सगळं काही आहे, पैसा आहे, संपत्ती आहे, तरीही आपण न राखू शकतो म्हणजे ही किती खेदाची बाब आहे. आता जर तुम्ही बघू शकता की 600 कोटीचा पुतळा तिकडे समुद्रात बांधल्यापेक्षा एक एक कोटी जर प्रत्येक किल्ल्याला दिला तर किती भारी स्ट्रक्चर निर्माण होईल. सगळा इतिहास जाणून घेता येईल. संभाजी महाराज, त्यांचा जन्म वगैरे त्या पण सगळी माहिती आहे. जन्म कुठं झाला, काय झाला, कसं झाला आणि त्यांचे सगळे सरदार, त्यांचं मंडळ, अजून काय पाहिजेत? अरे लहानग्यापासून तर म्हाताऱ्यापर्यंत आजही जर तुम्ही पूर्ण इतिहास विचारला कुणालाच येत नाही मित्रांनो. किती खेदाची बाब आहे. ज्या राजानं आपलं सगळं बलिदान दिलं त्या राजाबद्दल आपल्याला फक्त 2-3 गोष्टी माहीत असतात. त्यांचा जन्म कुठे झाला, मृत्यू कसा झाला आणि बस, याच्या पलीकडे आपल्याला माहितीच नाही.
एकच मिनिट.
जर ते इतिहासाचे वाचक असतील किंवा इतिहासाचे विद्यार्थी असतील त्यांनाच ती माहिती चांगल्या प्रकारे असू शकते. आणि लहानपणी फक्त आपण चौथीच्या पुस्तकात तो इतिहास वाचला आहे, त्यानंतर कुठं आपल्याला इतिहास आला आहे? ज्यांना पुढं समजा इतिहास हा विषय होता त्यांना कुठंतरी ते वाचण्यात आलं किंवा जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांनाच. तुम्ही बघू शकता की मराठ्यांची तलवार कशी होती तिथं माहिती दिलेली आहे. इकडे तुम्ही बघू शकता की ह्या द्वितीय तलवारी म्हणजे दुय्यम दर्जाच्या तलवारी, कारण मराठे सरळ तलवार वापरत होते. याचं कारण काय की इंग्रज किंवा इतर जे मुघल असत ते फुल हाईट म्हणजे 7-7 फुटात हाईट आणि मराठे जे राहत होते 5-5.5 फूट हाईट, त्यांच्या गळ्यापर्यंत त्यांची जी आडवी तलवार पोचेल का? नाही मित्रांनो. त्यामुळे ही मोठी तलवार वापरायची आणि मोठी तलवार वापरल्यामुळे काय व्हायचं की डायरेक्ट हल्ला करू शकत होतो. गौरव भाईला एखादा फोटो काढायचा आहे, फोटो काढू. त्याचबरोबर आपण लय भारी म्युझियम असावं तर असं लय भारी म्युझियम.
नमस्कार मित्रांनो, आज गौरव वानखेडे, आईचा लाडका गौरव, त्याच्यासोबत मी अजय आज पुरंदर किल्ला बघण्यासाठी आलो आणि पुरंदर किल्ला आम्ही म्हणजे अजून पुढे जाणारच आहोत. तत्पूर्वी इथे म्युझियम लागलं आणि मित्रांनो बघण्यासारखं म्युझियम आहे. असं जर म्युझियम प्रत्येक किल्ल्यावर केलं तर महाराष्ट्र काही वेगळाच असेल, कारण समुद्रात 600 कोटीचं स्मारक बांधल्यापेक्षा अशी स्मारकं जर न बांधता म्युझियम बांधले आणि तिथे वेगवेगळा असा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला तर ते फार चांगलं होईल. बरोबर आहे की बरोबर? तर तुम्ही बघू शकता की ही सगळी आपण एक व्हिडिओ त्याचा बनवला आहे, त्यामध्ये सगळ्या किल्ल्यांची माहिती दिलेली आहे आणि किल्ल्यासोबत राजकारभार, त्याचबरोबर वेगवेगळे जे तर मग मित्रांनो, आपण आलो आहोत पुरंदर किल्ल्यावरती आणि तुम्ही बघू शकता की हा संपूर्ण हिरवागार परिसर. आता इकडे पूर्ण वरती किल्ला आहे, परंतु मिलिटरीच्या अंडर आल्यामुळे आपल्याला तिथे जाता येत नाही. त्यामुळे आपण मोबाईल घेऊन तिकडे जाऊ शकलो नाही, त्यामुळे तो व्हिडिओ याच्यामध्ये येणार नाही. जागोजागी तुम्ही बघू शकता की विहीर, इथं पण विहीर आहे, समोर पण विहीर आहे, समोर पण विहीर आहे आणि विहिरीला आता प्रचंड प्रमाणात पाणी आहे. आणि आश्चर्याची बाब, कारण आपण आलो आहे 1100 मीटर उंचीवरती आणि 1100 मीटर उंचीवरती आल्यावरही जर विहिरीला पाणी असेल तर आश्चर्याची गोष्ट. संभाजी महाराजांचं जन्मस्थान, त्याचबरोबर तिकडे बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी आहे. चला मग, माझ्यासोबत गौरव भाऊ वानखेडे कॅमेरामॅन.
ते कॅमेरामॅनचा पहिले हे दाखव, पहिले किल्ला दाखव तिकडे, किल्ला, किल्ला दाखव पहिले.
हा संपूर्ण तुम्ही बघू शकता की तिकडे झेंडा, तिथपासून तर पूर्ण असा किल्ला आहे, माच्या माच्या अशा. आणि आपण एक नकाशा घेतला आहे, त्या नकाशामध्ये आपण संपूर्ण तिथे माहिती दिलेली आहे. आणि प्रचंड प्रमाणात हा दुर्ग, जिथे स्वराज्याचे धाकले धनी संभाजीराजे यांचा जन्म झाला होता.
बस, बस.
चला मग.
मग हॅलो.
मी निघलोय पुरंदर किल्ला बघून आणि शीट आता असं तापलंय की बोलायचं काम नाही. नाद करता काय, यावंच लागतं.
10 ते 3:30 नाही तर मग लागले. रस्त्याला आहे म्हणतो माय.
मोगरा बघा काय म्हणते.
रस्त्याला आहे म्हणतो माय.
रस प्याला ये म्हण. असा काहीसा पुरंदर किल्ल्यावरील अनुभव. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घेऊन येऊया नवीन.